नमस्कार, मी मेघना एरंडे जोशी आणि मायबोलीच्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्याकडनं दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आरोग्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षिततेचं जावो. आणि मला खूप छान वाटतंय की तुमच्या सगळ्यांशी मी या माध्यमातून इंटरॅक्ट करू शकतेय, तेव्हा thank you so much. आणि एक छोटंसं तुमच्यासाठी मला ॲक्ट करून दाखवायला आवडेल. मी एक वाक्य तुम्हाला पाच वेगवेगळ्या आवाजात म्हणून दाखवणार आहे आणि वाक्य आहे की तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे पहिल्यांदा एक छोटं बाळ म्हणेल, मग एक छोटी शाळेत जाणारी मुलगी म्हणेल, मग कॉलेजमध्ये जाणारी मुलगी असेल आणि मग आई असेल आणि मग आजी असेल. ओके, तर पहिल्यांदा छोटं बाळ. छोट्या बाळाला बोलता कुठे येतं. <laughs> आता ती शाळेत जाणारी मुलगी आहे.
मला दिवाळीची सुट्टी खूप आवडते कारण ती सगळ्यात मोठी सुट्टी असते आणि खूप फटाके असतात, फराळ असतो आणि खूप मजा असते. I love Diwali. <laughs>
मग आता ती कॉलेजमध्ये जाणारी मुलगी आहे. ओ वेल, मला दिवाळी खूप आवडते because you know that rangoli, oh I love that. आणि सकाळी लवकर उठून उठणं बिटणं लावते आणि आजी does lot of things and I I don't know, but I really love it. Thank you so much. आता आई, अगं बाई, फारच छान वाटतंय बरं का. असं दिवाळी म्हटल्यावरती कसं सगळीकडे असं भरल्यासारखं वाटतं. आणि खरं सांगू का, म्हणजे आपल्या पाचही तत्वांना ना हे असं पुरून उरणारा असा सण आहे. आणि मला तर फार आवडतं बाई, मज्जा येते मला फार. तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आता ती आजी आहे. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद, धन्यवाद.